हाय फ्रेंड्स, आज आपण lesson number 24 date and time function सिरीजमधील part 9वा पाहणार आहोत. यामध्ये आपण Now हे फंक्शन पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, पहिल्यांदा आपण या फंक्शनचा यूज काय होतो ते पाहूया. याचा उपयोग करंट डेट आणि करंट टाइम शो करण्यासाठी केला जातो. म्हणजेच काय, तर आपल्या कॉम्प्युटरची जी डेट असेल करंट आत्ता सध्या चालू किंवा करंट टाइम असेल तो आपल्याला जर शो करायचा असेल excel शीटमध्ये, तर आपण काय करतो, Now फंक्शनचा यूज करतो. कसं हे करायचं तर प्रॅक्टिकली बघूया, मग तुमच्या लक्षात येईल. बघा इथं काय करायचे आपल्याला, यामध्ये Now फंक्शनचा यूज करून काय करायचे आहे, तुमची जी आत्ताची करंट डेट आणि टाइम असेल ती आपल्याला शो करायची आहे. त्यासाठी काय करायचं, same is equal to now type करून घ्यायचं, NOW now, bracket started आणि त्यानंतर ब्रॅकेट एंड करायचा. इथं ब्रॅकेटच्या आतमध्ये काय टाईप करायची गरज नाहीये आणि एंटर बटन प्रेस करायचं. बघा इथं डेट आलेली आहे आणि टाइम पण आलेला आहे. तर तुम्ही डेट आणि टाइम दोन्ही काय करू शकता, शो करू शकता. सेम इथं सोल्युशन दिलेलं आहे. इथे एक तुम्हाला असाइनमेंट पण दिलेली आहे करायला. सेम पुन्हा करून बघायचं, is equal to NOW bracket started bracket end enter. आलं का डेट आणि काय आलेले टाइम इथे तुम्हाला डिस्प्ले होत आहे. ही डेट टाइम कोणती असणार आहे, तर तुमच्या सिस्टीमची, म्हणजे तुमच्या कॉम्प्युटर असेल किंवा लॅपटॉप असेल त्याची जी आत्ताची करंटची असेल डेट आणि टाइम ती इथं काय तुम्हाला शो होणार आहे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण Now या फंक्शनचा यूज कसा करायचा ते पाहिलेलं आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल किंवा advanced excel या कोर्सबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.